तर यात पितृपक्षामध्ये काय करायचं थोडक्यात सांगा.
पाहिजे. हे पितरांचं जे श्राद्ध विधी जो आहे, श्राद्ध श्राद्ध पूजा जी करायची आहे, ही आपल्या पुढचा वंश चांगला चालण्यासाठी, आपले जे संतान आहेत त्यांना त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा प्रकार केला जातो. फर्स्ट. सेकंड म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये तृप्ती मिळावी, त्यांचं काही अर्धवट काम राहिलं असेल, त्यांना अचानक जर मृत्यू ओढवलेला असेल तर त्या दृष्टिकोनातून हा श्राद्धाचे पूजाविधीही केली जाते. ओके. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपण आता ते काय आपण त्यांना नैवेद्य दाखवणार किंवा आपण तो पिंडदान करणार, मग तो त्याला कावळा शिवणार, या दृष्टिकोनात वैज्ञानिक दृष्टिकोनात या सगळ्या चित्रविचित्र काय आहे. फर्स्ट म्हणजे आपण आपल्या हिंदू संस्कृतीवर विश्वास ठेवायचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि जे काय उलट सुलट बोलत असतील त्याचं तोंड गप्प करणं हे आपलं काम आहे. तरच आपण भारता भारत म्हणून भारतात राहू शकू. अजून अजून दहा वर्षांनी आपल्या मुलाबाळांचं आपलं भवितव्य काय खरं नाही आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक धर्माला मी आदर देतो, प्रत्येक धर्माला मी मनापासून रिस्पेक्ट करतो, पण हिंदू धर्म, सनातन धर्म हा पंचवीस हजार वर्षापूर्वीपासून आहे आणि जे काय नॉलेज, एवढे ग्रंथ आहेत आणि एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे रिस्पेक्टचा अभ्यास न झाल्यामुळं आपला हा प्रॉब्लेम आहे.